नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T topic दोन जी के पार्ट वन आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रो, आपणास माहीत आहे जी के हे तीस मार्कसाठी आहे. तर त्यातील जे टॉपिक आहे ते विद्यार्थी मित्रो स्थानिक प्रश्न व राष्ट्रीय प्रश्न हे दोन उपघटक आज आपण पाहणार आहोत. अजूनही आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर चला पाहूया जी के या पार्टमधील स्थानिक प्रश्न क्रमांक एक. विद्यार्थी मित्रो, हे स्थानिक प्रश्न जे आहेत ते आपल्या जी केचा जो सिलेबस आहे तब्बल यातून चार प्रश्न विचारले जातात आणि यासाठी चार गुण म्हणजे प्रत्येकी एक गुण आपल्याला पाहायला मिळतो. तर विद्यार्थी मित्रो, स्थानिक प्रश्नामध्ये महाराष्ट्रातील ऐतिहासिक, भौगोलिक, राजकीय तसेच शेती उत्पादनाशी निगडीत जे घटक आहेत यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रो, चला पाहूया यातला प्रश्न क्रमांक एक. महाराष्ट्रात एकूण किती राज्यसभा सदस्य आहेत? विद्यार्थी मित्रो, राज्यसभा सदस्यांची संख्या महाराष्ट्रामधून एकोणावीस एवढी निवडून दिली जाते. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण करेक्ट उत्तर होय. महाराष्ट्रात एकूण किती लोकसभा सदस्य आहेत? विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस खासदारांच्या जागा आहेत, म्हणजेच अठ्ठेचाळीस लोकसभा सदस्य होय. पुढचा प्रश्न, कोणत्या सभागृहास स्थायी सभागृह म्हणतात? तर विद्यार्थी मित्रो, राज्यसभा या सभागृहास स्थायी सभागृह म्हणतात. सभागृहाच्या सदस्याचे सदस्यत्व म्हणजे सहा वर्षाचे सदस्यत्व संपायच्या अगोदरच पुढचे सदस्य निवडले जातात व हे स हे सभागृह कधीही विसर्जित होत नाही, म्हणून स्थायी सभागृह होय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात राज्यास एकूण किती राज्यांच्या सीमा मिळतात? तर विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्राला लागून एकूण सहा राज्य आहेत, त्यांच्या सीमा ह्या महाराष्ट्राशी सामायिक झालेल्या आहेत, महाराष्ट्राला लगत आहेत, लागून आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, लोकसंख्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रो, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये दुसरा क्रमांक लागतो, ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, कोणत्या शहराला महाराष्ट्राची धार्मिक राजधानी म्हटले जाते? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार पंढरपूर या शहरास महाराष्ट्राची धार्मिक राजधानी संबोधले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभा हिवाळी अधिवेशनात कोणत्या शहरात हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात भरते? विद्यार्थी मित्रो, उन्हाळी अधिवेशन हिवाळी अधिवेशन मुंबई येथे, तर नागपूर येथे भरते. म्हणजेच हिवाळी अधिवेशन नागपूर येथे भरते. ऑप्शन चार करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? ऑप्शन तीन अहमदनगर हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. तर मुंबई हा क्षेत्रफळाच्या क्ष हिशोबाने सगळ्यात लहान जिल्हा, तसेच लोकसंख्येच्या हिशोबाने तो सर्वात मोठा जिल्हा आहे. ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार मुंबई ही महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका आहे. विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आपल्याला पहिला जो उपघटक आहे स्थानिक प्रश्न म्हणजेच महाराष्ट्र लेवलचे प्रश्न या उपघटकातून आपल्याला विचारले जातील. विद्यार्थी मित्रो, आता पुढचा जो उपघटक आहे जनरल नॉलेज या सदरामधील तो म्हणजेच राष्ट्रीय प्रश्न. विद्यार्थी मित्रो, भारत लेवलचे देश पातळीवर प्रश्न या उपघटकामध्ये विचारले जाणार आहेत. तर यातील पहिला प्रश्न पाहूया. भारतीय तिरंग्यातील अशोक चक्र कोठून घेतले आहे? एक सारनाथ, दोन साबरमती, तीन अयोध्या, चार आग्रा. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक सारनाथ येथील अशोक स्तंभावरून अशोक चक्र घेण्यात आलेले आहेत. ऑप्शन एक करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, लोकसभेचे सदस्य किती आहेत? ऑप्शन एक दोनशे पन्नास. विद्यार्थी मित्रो, राज्यसभेचे सदस्यांची संख्या दोनशे पन्नास असते. दोनशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्र विधानसभा जी आहे त्याचे सदस्य दोनशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या आहे. त्यानंतर दोनशे त्यानंतर विद्यार्थी मित्रो पाचशे बावन्न जो तिसरा ऑप्शन आहे ते आपलं करेक्ट उत्तर होय. तर भारताची जी लोकसभा आहे त्यात पाचशे बावन्न सदस्याची संख्या आपल्याला पाहायला मिळते. तर ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? ऑप्शन एक गोवा, दोन महाराष्ट्र, तीन कर्नाटक. विद्यार्थी मित्रो, गोवा हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य आहे, तर राजस्थान हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य आहे. ऑप्शन चार करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारताची आर्थिक राजधानी कोणती? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक दिल्ली जरी भारताची राजधानी असली तरी आर्थिक राजधानी दिल्ली नाही आहे. त्यानंतर ऑप्शन दोन चेन्नई, तीन मुंबई, चार कलकत्ता. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन मुंबई हे करेक्ट उत्तर होय. सर्व आर्थिक व्यवहार हे मुंबईतून चालतात, त्यामुळे मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी होय. पुढचा प्रश्न, भारताला एकूण किती देशांच्या सीमा लाभल्या आहेत? ऑप्शन एक नऊ, दोन सात, ऑप्शन तीन दहा आणि चार पाच. विद्यार्थी मित्रो, भारताला एकूण सात देशांच्या सीमा लाभलेल्या आहेत. ऑप्शन दोन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारतात एकूण किती राज्य आहेत? विद्यार्थी मित्रो, नवीन राज्याच्या बांधणीनुसार भारतातील किती राज्य आहेत असा हा प्रश्न. एक छत्तीस. विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रातील जिल्ह्यांची संख्या. दोन अठ्ठावीस. विद्यार्थी मित्रो, अठ्ठावीस हे करेक्ट उत्तर आहे.
पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? एक सरोजिनी नायडू, दोन सुचेता कृपलानी, तीन इंदिरा गांधी, चार सोनिया गांधी. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन इंदिरा गांधी हे करेक्ट उत्तर होय. तर विद्यार्थी मित्रो, सरोजिनी नायडू ह्या भारतातील पहिल्या महिला राज्यपाल, तर सुचेता कृपलानी ह्या भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री होय. ह्याही बाबी आपण या अनुषंगाने लक्षात ठेवाव्यात. पुढचा प्रश्न, भारत हे नाव कोणत्या प्राचीन काळातील भव्य राजाशी संबंधित आहे? एक भरत चक्रवर्ती, दोन चंद्रगुप्त मौर्य, तीन महाराणा प्रताप, चार अशोक मौर्य. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक भरत चक्रवर्ती राजा या राजाच्या नावावरून भारत हे नाव देण्यात आलेले आहे. ऑप्शन एक करेक्ट उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. पुढचा प्रश्न, भारताचा सर्वात उंच मिनार कोणता आहे? एक चार मिनार, दोन झुलता मिनार, तीन कुतुब मिनार आणि चार शहीद मिनार. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन कुतुब मिनार करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारताची सर्वात उंच मूर्ती कोणती आहे? एक हरमंदिर साहिब, दोन स्टॅच्यू ऑफ युनिटी, तीन नालंदा, चार हम्पी. विद्यार्थी मित्रो, नवनिर्मित निर्मिती म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी हा जो पुतळा आहे भारतातीलच नव्हे तर तो जगातील सर्वात उंच पुतळा आहे. गुजरात येथे स्थित असलेला हा पुतळा आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांचा पाहायला मिळतो. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन करेक्ट उत्तर होय. भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण होती? एक सरोजिनी नायडू करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयात प्रथम महिला न्यायाधीश कोण होत्या? एक उमा भारती, दोन फातिमा बीवी, तीन सुष्मिता सेन, चार कर्णम मल्लेश्वरी. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन एम फातिमा बीवी करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? एक लॉर्ड कॅनिंग, दोन लॉर्ड डफरीन, तीन लॉर्ड माउंट बॅटन आणि चार लॉर्ड लिटन. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन लॉर्ड माउंट बॅटन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? ऑप्शन एक मोरारजी देसाई, दोन लालबहादूर शास्त्री, तीन इंदिरा गांधी, चार जवाहरलाल नेहरू. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार जवाहरलाल नेहरू करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू कधी बनले? एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, दोन पंधरा ऑगस्ट अठ्ठेचाळीस, तीन पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस आणि चार यापैकी नाही. विद्यार्थी मित्रो, भारत स्वातंत्र्य दिन म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पंतप्रधानांची धुरा नेहरूजींनी सांभाळली, हाती घेतली. ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, बुद्धिबळातील प्रथम भारतीय विश्वविजेते कोण आहेत? एक व्लादिमीर कॅम क्रॅमनिक, दोन विश्वनाथ आनंद, तीन मीर सुलतान खान, चार दिव्येंदू बरुआ. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन विश्वनाथ आनंद करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, डबल शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण आहे? एक अमिता शर्मा, दोन अंजुम चोप्रा, तीन मिताली राज, चार पूनम यादव. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन मिताली राज करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारतीय प्रवासी दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? एक पाच जानेवारीला, दोन अकरा जानेवारीला, तीन नऊ जानेवारीला आणि चार तीन जानेवारीला. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय ध्वजा ध्वजाच्या मध्ये असलेल्या अशोक चक्रामध्ये किती आऱ्या म्हणजे स्पोक्स आहेत? एक बावीस, दोन चोवीस, तीन बारा, चार पंचवीस. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन चोवीस करेक्ट उत्तर होय. शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, आजच्या उपघटकातील भारतरत्न मिळवणारी पहिली महिला कोण होती? एक सुष्मिता सेन, दोन श्रीमती इंदिरा गांधी, बचेंद्री पाल, चार श्रीमती पी के गेसिया. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन इंदिरा गांधी करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आजची प्रश्नावली येथे संपते. राहिलेले जे उर्वरित उपघटक जनरल नॉलेज या सदरातील आहेत याचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याला समाविष्ट करणार आहोत. तसेच विद्यार्थी मित्रो, बुद्धिमत्ता व शेवटचा घटक म्हणजे शिक्षक अभ्यर्थी याचेही उपघटक आपण प्रश्नावलीद्वारे पाहणार आहोत. चॅनलला ट्यून राहा, परीक्षेचा अभ्यास व्यवस्थित करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.